नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय रक्षाबंधन विशेष एक राजस्थानी गोडाची रेसिपी. आज आपण पाहतोय घेवर. हे घेवर दिसायलाच इतकं सुंदर दिसतं ना, हे घेवर तयार करण्यासाठी कोणतं तरी विशिष्ट मोल्ड लागेल किंवा हे घेवर करणं अतिशय अवघड काम आहे असं आपल्याला वाटतं, परंतु तसं अजिबात नाहीये. घरातच सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून हे घेवर तयार करता येतं. जरी तुम्ही पहिल्यांदा हे घेवर करणार असाल तरी आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हे घेवर केलं ना तरी ते अजिबात बिघडणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, कुरकुरीत जाळीदार घेवर.
रक्षाबंधन स्पेशल कुरकुरीत जाळीदार घेवर बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला मिक्सरचं एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला 3 टीस्पून साजूक तूप आणि 4-5 आईस क्यूब घालायच्यात आणि हे सर्व मिश्रण आता आपल्याला 1 मिनिटभर मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. 1 मिनिट मिक्सरवर फिरून झाल्यानंतर हे पहा, यामध्ये अशा प्रकारे क्रीम तयार होईल. आता यामध्ये आपल्याला पाऊण कप म्हणजे 150 ग्रॅम मैदा आणि 1 टेबलस्पून डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे. ज्या कपानं आपण पाऊण कप मैदा घेतला होता ना, त्याच कपानं आपल्याला बर्फाचं थंड पाणी घ्यायचं आहे, ते यामध्ये घालायचं आहे आणि 1 मिनिटभर फिरून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुन्हा एकदा यामध्ये 1 कप बर्फाचं थंड पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवर 1 मिनिटभर फिरून घ्यायचं आहे. मिक्सरवर मिनिटभर फिरून झाल्यानंतर ते आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं खूप घट्ट ना खूप पातळ असं मिश्रण तयार झालं आहे. मिश्रण चमच्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि चमचा पालथा करायचा आहे. चमचा पालथा केल्यानंतर हे पहा, त्याच्यावर अशा पद्धतीनं बोट फिरवायचं आहे. बोट फिरवल्यानंतर हे पहा, पूर्णपणे अशी प्लेन लाईन तयार होतीये. जर आपलं मिश्रण खूप पातळ झालं असतं ना तर अशी लाईन तयार झाली नसती. आता एका मोठ्या बोलमध्ये बर्फाचे 10-15 क्यूब्स घालायचे आणि या क्यूब्समध्ये आपल्याला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे, कारण आपण जेव्हा घेवर करण्यासाठी घेऊ ना तोपर्यंत हे मिश्रण अगदी थंडगार असायला हवं. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून प्लेन व्हाईट व्हिनेगर घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर व्हिनेगर उपलब्ध नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा देखील वापर करू शकता. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा 4-5 आईस क्यूब घालायचे आहेत. आपलं घेवरचं मिश्रण तयार झालंय. आता हे पहा, अशा प्रकारे एक सॉसची बॉटल घ्यायची आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं. तुमच्याकडे जर अशा प्रकारची बॉटल उपलब्ध नसेल तर घरातील कोणतीही स्वच्छ धुतलेली प्लास्टिकची बॉटल तुम्ही वापरा. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, बॉटल बोटांनी दाबल्यावर दबली जायला हवी, इतपत ती पातळ असायला हवी. आता माझ्याकडे अशा प्रकारे सॉसची बॉटल उपलब्ध आहे म्हणून तिला होल पाडण्याची गरज नाहीये, परंतु जर तुम्ही दुसरी बॉटल वापरणार असाल तर तिच्या झाकणाला हरभऱ्याच्या डाळी एवढं होल पाडून घ्यायचं आहे. किंवा मग आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये निळ्या रंगाची खोबरेल तेलाची जी बॉटल असेल ना ती असेल तर अगदी उत्तम, परंतु स्वच्छ धुवून घ्यायची इतकंच. आपलं मिश्रण बॉटलमध्ये भरून झालेलं आहे. आता घेवर करण्यासाठी काय तयारी करायची ते पाहायचंय. आता आपल्याला जेवढ्या आकाराचं घेवर करायचं ना तेवढ्या आकाराचं पातेलं घ्यायचं किंवा कोणतंही एक भांडं घ्यायचं, जाड बुडाचं घ्यायचं. आता पाऊण पातेलं भरेल इतपत यामध्ये आपल्याला साजूक तूप किंवा तेल घालायचंय. अशा प्रकारे पाऊण पातेलं भरेल इतकं तेल घातलं ना तर घेवर घालताना ते तळाशी चिकटत नाही, वरचेवर तरंगलं जातं. आता हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल का एकदा कडकडीत गरम झालं की हे पहा, या पद्धतीने आपल्याला या तेलामध्ये बाटलीच्या साहाय्यानं अशा प्रकारे हळूहळू मिश्रण सोडायचंय.
तेलाचा पूर्ण भाग व्यापला की मग आपण थोडा वेळ थांबायचं आहे आणि बुडबुडे कमी झाली की पुन्हा थोडं थोडं मिश्रण सोडायला सुरुवात करायची आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण पातेल्याच्या मध्यभागी सोडत राहायचं आहे आणि मिश्रण जेवढं तुम्ही उंचावरनं सोडत राहाल ना तेवढी आपल्या घेवरला छान जाळी पडेल. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे पूर्ण घेवर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण मोठ्या आचेवरच सोडत राहायचं आहे. अजिबात गॅसची फ्लेम मंद किंवा मध्यम करायची नाही आहे, मोठीच ठेवायची. 5-6 वेळा मिश्रण सोडून झाल्यानंतर हे पहा, लाटण्याच्या किंवा रवीच्या साहाय्याने आपल्याला मध्यभागी असं एक होल तयार करून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिश्रण सोडायला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 5-6 वेळा करायचं. समजा तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची बॉटल उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, पळीच्या साहाय्याने आपण हे मिश्रण हळूहळू सोडू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा मिश्रण सोडल्यानंतर जेव्हा बुडबुडे पूर्णपणे बंद व्हायला सुरुवात होईल ना तेव्हा मग पुढील मिश्रण सोडायचं आहे. मिश्रण पातेल्यामध्ये सोडत असताना तेल पातेल्याबाहेर शेगडीवर उडत असतं किंवा आपल्या हातावर उडण्याची शक्यता असते, अशा वेळी काळजी घ्यायची आहे. मिश्रण सोडताना आपला ओटा आणि शेगडी खराब होत असते, ती वेळोवेळी पुसून सुद्धा घ्यायची आहे. मिश्रण सोडत राहायचं, लाटण्यानं किंवा रवीनं मध्यभागी छिद्र क्लिअर करत जायचं, पुन्हा मिश्रण सोडत राहायचं. असं आपल्याला 5-6 वेळा करायचं आहे. जेव्हा पातेल्याचा मिश्रणानं भाग पूर्णपणे व्यापला जाईल ना तसतसा मधला छिद्राचा आकार कमी होत जाईल आणि आपल्याला हे घेवर लाटण्याला किंवा रवीला कडक लागायला लागेल, तेव्हा समजायचं
आपलं घेवर आता तयार होत आले.
घेवरच्या मध्यभागचा छिद्राचा म्हणजे होलचा भाग आपल्याला किती मोठा हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला ते छिद्र ठेवायचे. बोटलने मिश्रण सोडत असताना घेवर होत आल्यावर मध्यभागी किती मोठं छिद्र राहिलं किंवा किती छोटं राहिलं हे आपल्याला दिसत असतं, त्याप्रमाणे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे मधलं छिद्र ठेवायचं. घेवर पूर्णपणे तळून झाल्यावर या होलमध्येच लाटणं किंवा चमचा घालून आपल्याला घेवर उचलून ते बाहेर काढायचं असतं. म्हणून खूप मोठा किंवा खूप छोटं असं छिद्र आपल्याला ठेवायचं नाहीये, आपल्याला घेवर सहज उचलता येईल इतपतच आपल्याला छिद्र ठेवायचं आहे. आपल्याला हवं तेवढं म्हणजे साधारण अर्धा ते 1 इंच आकाराचं छिद्र तयार झालं ना की आपण मिश्रण घालणं बंद करायचं आहे. परंतु मिश्रण घालणं बंद केल्यावर सुद्धा आपल्याला गॅस बंद करायचा नाहीये. जेव्हा घेवर पूर्णपणे तळलं जातं ना तेव्हा हे पहा, पातेल्याच्या कडेच्या दिशेनं ते ब्राऊन दिसायला सुरुवात होते, चॉकलेटी दिसायला सुरुवात होते. आपलं घेवर पूर्णपणे तळलं गेलं आहे. हे पहा, कडा ब्राऊन दिसायला सुरुवात झालेली आहे आणि बुडबुडेसुद्धा कमी झालेत. आणि रवीच्या साह्यानं हे कडेनं दाबलं असता हे पहा सहजपणे त्याच्या कडा सुटल्या गेल्यात आणि ते तळाशी जाऊन बसतंय. याचा अर्थ आपलं घेवर पूर्णपणे तळलं गेलंय. आता होलमध्ये ही रवी घालायची आहे. घेवर रवीच्या साह्यानं उचलायचे, तेल पूर्णपणे निथू द्यायचे आणि आपल्याला हे घेवर आता पातेल्याच्या बाहेर एका चाळणीवर काढून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मंद करायची, बारीक करायची. पाहताय ना तुम्ही आपल्या घेवरला किती मस्तपैकी जाळी सुटली आहे ते. पाहिलं ना घेवर बनवणं किती सोपं आहे ते.
अहो ते दिसायलाच इतकं मस्त दिसतं तर ते करायला किती अवघड आहे असं आपल्याला वाटतं, परंतु तसं नाही आहे, तुम्ही पाहिलंच असेल. इथून पुढील सर्व घेवर आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायचे आहेत. मार्केटमध्ये घेवर तयार करताना ते मोठ्या कढईत तयार करतात. मोठ्या कढईमध्ये छोट्या छोट्या आकाराच्या प्लेट असतात आणि त्या प्लेटमध्ये हे मिश्रण सोडतात, त्यामुळे त्यांचे एकावेळी कितीतरी घेवर तयार होतात. घरी घेवर तयार करताना तुम्ही अशा प्रकारचंच पातेलं घ्यायला हवं असं काही नाही. तुम्हाला घेवर किती मोठं किंवा किती छोटं करायचं आहे त्याप्रमाणे कढई, पॅन, पसरट भांडं वापरायचं आहे. फक्त ते भांडं थोडंसं डीप असायला हवं. आपण आत्ता ज्या आकाराचं घेवर तयार केलं आहे ना त्या आकाराचं घेवर एका व्यक्तीला अगदी पुरेसं होतं. परंतु यापेक्षा मोठ्या आकाराचं घेवर जर आपण तयार केलं ना तर त्याचे 4-5 भाग तयार करून मग ते आपल्याला खावं लागतं. आज आपण पाहिलेल्या मिश्रणाप्रमाणे या आकाराचे आपले 4 ते 5 घेवर तयार होतात. आपले सगळे घेवर तळून झालेत. जोपर्यंत या घेवरमधलं तेल निथळत आहे तोपर्यंत आपण घेवरसाठी लागणारा साखरेचा पाक तयार करायला घेऊया. साखरेचा पाक तयार करण्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि जेवढं पाणी घातलं आहे म्हणजे 1 वाटी पाणी घातलं असेल तर 1 वाटी साखर आपल्याला यामध्ये घालायची आणि मोठ्या आचेवर ही साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आपल्याला एक तारी पाक तयार करायचा नाही आणि गोळीबंदसुद्धा पाक तयार करायचा नाही आहे. आपण गुलाबजामसाठी किंवा जिलेबीसाठी ज्या प्रकारचा पाक तयार करतो ना त्या प्रकारचा पाक आपल्याला तयार करायचा आहे. तेव्हा 5च मिनिटांमध्ये आपली साखर पूर्णपणे विरघळली आणि पाक जरासा घट्टसुद्धा झाला. आता यामध्ये 4-5 केशर काड्या घालायच्यात, केशर पाकळ्या घालायच्यात. दोन बोटांमध्ये पाक धरला असता त्याची तार तर तयार होत नाहीये, परंतु तो बोटांना चिकट लागतो. याचाच अर्थ आपला पाक आता तयार झालेला आहे. आपलं घेवर तयार झाले, पाकसुद्धा तयार झालाय आणि आपल्याकडे तयार रबडीसुद्धा आहे. घेवर सजवण्यासाठी आपल्याकडे काही ड्रायफ्रूट्सचे काप आणि गावठी गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आहेत. आता आपण घेवर सजवायला सुरुवात करूया. शाही ड्रायफ्रूट्स रबडी कशी तयार करायची याची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. घेवर सजवण्यासाठी हे पहा एक प्लेट घ्यायची आणि या प्लेटमध्ये एकावर एक आपण केलेले घेवर ठेवायचे आणि सगळ्यात वरच्या घेवर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हळूहळू एकसारखा पाक सोडत राहायचा आहे. अशा प्रकारे एकावर एक सगळे घेवर ठेवून सगळ्यात वरच्या घेवरवर चमच्याच्या साहाय्यानं आपण पाक सोडत राहिलो ना तर सगळ्यात वरच्या घेवरवरील पाक खालच्या घेवरमध्ये निथळत राहतो. म्हणून आपल्याला अशा पद्धतीनं पाक सोडत राहायचा आहे. आता सगळ्यात वरील घेवर एका प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे आणि नंतरच्या घेवरवर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं पाक सोडायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या घेवरला करून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये सगळ्यात वरील घेवर घ्यायचं आहे आणि हे पहा या घेवरवर आपल्याला आपण तयार केलेली रबडी चमच्याच्या साहाय्यानं हळूवारपणे सोडायची आणि ती व्यवस्थितपणे पसरवून घ्यायची. ड्रायफ्रूट्स, केशर पाकळ्या आणि गावठी गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी आणि चांदीच्या वरखाने देखील हे घेवर सजवू शकता. आपले चारही घेवर सजवून झालेले आहेत. पाहताय ना तुम्ही आपले घेवर कसे जाळीदार आणि कलरफुल दिसत आहेत. रंग पण पहा किती सुरेख आलाय. आता हे घेवर मी तुम्हाला सुरीच्या साहाय्यानं कट करून दाखवतो. पहा बरं कसं पटकन कट होतंय ते. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला अशा प्रकारे कुरकुरीत जाळीदार कलरफुल घेवर तयार करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.